बुलंद आवाज न्यूज नेटवर्क चारचाकी गाड्यांचे चेंबर फुटून पडलेले काळे ऑइल ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार प्रवक्ते संतोष पाटील गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं चा काम चालू आहे नावाप्रमाणेच चा आडमुठा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोड कामाचा ठेका घेतलेला आहे गेल्या वर्षभरापासून संत गतीनं व कुठलंही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळी नियम धाब्यावर बसून अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचं काम आडमुठे या ठेकेदारानं केलं आहे कारण रस्त्यातच खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे रस्त्याचा काही भाग वरती आलाय रस्त्याची चुकीचीच आहे मुरून टाकण्याऐवजी मातीच आहे त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुवे मी गाडी चालवतोय असं वाटत आहे रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे त्यामुळे कार गाड्यांचं चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे असं दररोज किमान दहा गाड्यांना तरी होत आहे इस्लामपूरच्या रोडचं चा काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवे ला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गानं वेळ लागतो म्हणून कर्नाळ पलूस मार्गे सत्तर टक्के वाहनं याच रस्त्यानं जात असतात सांगली पासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन मगदुम कार्यालय या मंगल कार्यालय समोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले या खड्ड्यांवरनं जाताना रस्त्यात झालेल्या मोठ्या खड्ड्यावर रस्ता खचल्यामुळं रस्त्यावरच खड्डे आणि उंचवटे तयार आहेत या उंटवत्यावरून कार गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळं गाड्यांचा चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत आहे चेंबर फुटून सर्व रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहनं घसरून पडत आहेत या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन प्रवक्ते पाटील म्हणाले या भागात चार ते पाच मंगल कार्यालय आहेत त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते गेल्या अनेक महिन्यापासून सांगली करणार या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्षण असल्यामुळं त्या ठिकाणचा ठेकेदार आडमुठे यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम करून भ्रष्टाचार केला आहे आजही रस्त्याचे अर्धवट काम तसंच आहे रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही त्यामुळे पलूस नांद्रे वसगडे भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचं नुकसान होत आहे त्या ठिकाणी काही नागरिक मृत्यूमुखी पडले रोज किमान दहा कार गाड्यांचं चेंबर फुटून गाड्यांचं नुकसान होत आहे एका गाडीला कमीत कमी दहा रुपये खर्च येत आहे असं अनेक गाड्यांचं नुकसान दररोज होत आहे या सर्व गाड्यांच्या अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्यावर असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्या पीडब्ल्यू डी अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचा चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे अशी माहिती प्रवक्ती माननीय संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपलं वक्तव्य केलं आहे यावेळेला भागातील अनेक नागरिक व्यावसायिक दुकानदार उपस्थित होते यावेळेला माननीय रमेश अण्णा चव्हाण सुनील मांडके विनायक विभुते राहुल कोळी प्रणव शेळके सिद्धू अंगडगिरी ओंकार सावीकर प्रदीप व अनेक रहिवासी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी प्रशासन व ठेकेदाराच्या विरोधात घोषणा दिल्या मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्रिक आहे भी है है। उआ, के, के आता अनेक नंबर आहे या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरोवर किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागतील त्या कॉन्ट्रॅक्टरने के केली नाही हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळली की या ठिकाणी आडमोटे म्हणून कोणी तर कॉन्ट्रॅक्टर आहे या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी लेवल करायला पाहिजे ती केली नाही त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी मुलीपणे या लोकांना आज सांगितले की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं शंभर फुटले म्हणजे शंभर फुटल्याचं दहा हजार रुपयाचा खर्च येतो तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर ला हा खर्च लादायला पाहिजे त्या महामोर्टानं ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही अनेक दिवसापासून हा परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी ह्या कॉन्ट्रॅक्टरनं उत्तर आणलं का असं आम्हाला सवाल आहे या महापार कारणासाठी लोक झालेले असतात परंतु असं नाही गाडी बंद पडली किंवा एखादी अँब्युलन्स असेल छोटे मारुटेव व्हॅन असेल मॅरुटीव व्हॅनमध्ये अँब्युलन्स असतात त्या अँल पैसे थकल्या होत्या त्या पद्धतीने किंवा अनेक वाहन पुढे करावा या ठिकाणी गोंडाला भासो असं या ठिकाणी मी इशारा देतो